ताई गाडी खूप हलते ग, झोपच नाही येत, असा संदेश तनिषाने आपल्या बहिणीला मोबाईलवर पाठवला. खाजगी बसमधील तनिषाचा पहिला प्रवास असल्याने भीतीही साहजिकच आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बहिणीने तिला धीर देण्याचा प्रयत्न केला. तिला समजून सांगत उद्या खूप काम आहे, तुला आराम करायला वेळ मिळणार नाही, म्हणून आता मोबाईल डाटा बंद कर आणि निवांत झोप, असा मोलाचा सल्ला बहिणीने तनिषाला दिला. मात्र काळ टपून बसला होता. मध्यरात्री खाजगी ट्रॅव्हल्सला अपघात झाला आणि तनिषा कायमची झोपी गेली. समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा तालुक्यातील पिंपळखुटा शिवारात खाजगी बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात 25 प्रवाशांना होरपळून मृत्युमुखी पडले होते. या घटनेने महाराष्ट्र हादरला असून यात वर्ध्यातील एक दोन नाही तर तब्बल 14 व्यक्तींचा समावेश आहे. तनिषा तायडे हिचाही होरपळून मृत्यू झाल्याने परिवाराचे अवसान गळाले. तिची बहीण मेघना ही पुण्यात IT इंडस्ट्रीमध्ये नोकरीवर असून ती तनिषा येण्याची वाट बघत होती. तनिषाला बहिणीने 12वीनंतर उच्च शिक्षणासाठी तिला पुण्यात बोलावले. तनिषा शिक्षणाकरता पुण्यात येणार, उद्यापासून तिचा दिनक्रम सुरू होणार म्हणून ती तनिषा गाडीमध्ये बसल्यापासून सतत संपर्कात होती. त्या दोघींनी 11:45 वाजेपर्यंत चॅटिंग केलं. खाजगी बसचा पहिला प्रवास असल्याने घाबरलेल्या धाकट्या बहिणीला धीर देण्याचे काम थोरल्या मेघनाने केले. तिच्या सांगण्यावरूनच तनिषा झोपी गेली ती कायमची. आता तोच संदेश पाहून मेघनाही पूर्ण ढासळली. मोठ्या हिमतीने आणि मोबाईलवरील त्या अखेरच्या संदेशासोबत सिंदखेड राजा येथे आज सामूहिक अंत्यसंस्कार झाले.